डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यातील कायम दुष्काळी चोवीस गावांच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना व शेतीच्या पाण्याचा प्रश्न संदर्भात चर्चा करण्यासाठी चोवीस गावचे सरपंच, पदाधिकारी व शेतकरी यांची सभा आज पाटकळ येथे ग्रामपंचायत कार्यालय पाटकळ सभामंडपात आयोजित करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षापासून राज्य शासन या भागातील तीव्र पाणी टंचाईच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत आले आहे. केवळ आश्वासने आणि निधीच्या घोषणा होतात, मात्र प्रत्यक्षात काहीच होताना दिसून येत नाही, अशी भावना या भागातील शेतकरी, ग्रामस्थ यांच्यात निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी सरकारने ठोस निर्णय घेऊन निधी द्यावा, अन्यथा या दुष्काळी भागाचा कर्नाटकमध्ये समावेश करावा, असा ठराव या बैठकीत करण्याबरोबरच आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालू असा निर्धार देखील या बैठकीत व्यक्त करण्यात आला. यावर्षी पावसाचं प्रमाण अत्यल्प राहिल्याने आतापासूनच या भागातील अनेक गावात पाणी टंचाईचे संकट ओढवणार आहे. उन्हाळ्यात तर ही परिस्थिती आणखी बिकट होणार आहे. आता शासन आणि लोकप्रतिनिधी या चोवीस गावच्या निर्धाराकडे आणि इशाऱ्याकडे गांभीर्याने पाहणार का, असाच प्रश्न उपस्थित होत आहे.
करणार आहे. हे आंदोलन सगळ्या सरपंचांना विनंती करणार आहे, तुमच्या तुमच्या गावाची बैठक घ्या, गरज पडली तर आम्हाला बोलवा, पण तुम्ही जशी आपण ग्रामसभा घेतो तशी खास पाण्यासाठी आपण तंटामुक्तीचा अध्यक्ष निवडायच्या वेळेला किती लोक येतात हो? गावांची जी योजना आहे मंगळवेढा उपसा सिंचन योजना, ती योजना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जी आचारसंहिता लागण्यापूर्वी ही योजना कॅबिनेटची त्याला मंजुरी आणि निधीची तरतूद पुन्हा अत्यंत गरजेचं. जर आचारसंहितेपूर्वी जर मंजुरी मिळाली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर आपण चोवीस गावांनी बहिष्कार टाकायचा का? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळे. आता आपण हा जो दोन्ही ठराव मांडतो सगळे सरपंच लागेल त्या दिवशी आपण सगळे चोवीस गावचे लोक आपण जर राज्य सरकार Maharashtra सरकार जर आपल्याला चौसष्ट वर्षात जर न्याय देत नसेल तर त्यांनी आपल्याला कर्नाटकला जोडावे, हा ठराव मी मांडतोय. टाळ्या वाजवा. धन्यवाद सगळ्या महिलांचा. जरा.